घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कणकवली येथील गोपुरी आश्रमच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या जीवन शिक्षण शाळा या उपक्रमांतर्गत बबल प्रिंट आर्ट या अभिनव कला कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत पहिली ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी रंगीत बुडबुड्यांच्या साहाय्याने विविध सृजनात्मक चित्रे साकारत आपली कल्पकता आणि कलात्मकता सादर केली. गोपुरी आश्रमच्या जीवन शिक्षण उपक्रमांतर्गत मुलांसाठी जीवन कौशल्ये, कला, निसर्ग आणि सृजनशीलतेशी संबंधित विविध विषयांवर कार्यशाळा घेतल्या जातात. त्याचाच एक भाग म्हणून रविवार अठ्ठावीस डिसेंबर रोजी गोपुरी आश्रमच्या गणपतराव सावंत सभागृहात बबल प्रिंट आर्ट कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेत पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. चित्रकार नरेंद्र राणे आणि मनाली सुद्रिक यांनी विद्यार्थ्यांना बबल प्रिंट आर्टची ओळख करून देत प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांद्वारे मार्गदर्शन केले. रंगीत पाणी तयार करून स्ट्रॉच्या मदतीने बुडबुडे फुंकणे, त्यांचे ठसे कागदावर उमटवणे आणि त्या ठशांतून कलाकृती साकारण्याचे तंत्र विद्यार्थ्यांना शिकवण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी स्वतः रंग तयार करून बुडबुड्यांच्या साहाय्याने आकर्षक चित्रे रेखाटली. कार्यशाळेची विभागणी तीन गटांत करण्यात आली होती. पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी बुडबुड्यांच्या ठशांतून राक्षस, फुलपाखरे, फुले यांसारखी कल्पक चित्रे साकारली. पाचवी ते सातवीच्या गटाने बबल प्रिंट आर्टचा व्यावहारिक वापर करत सजावटीची पाकिटे, शुभेच्छापत्रे व बुकमार्क तयार केले. तर आठवी व नववीच्या विद्यार्थ्यांनी लेअर्ड लँडस्केप कोलाजच्या माध्यमातून चित्रकलेचा अनुभव घेतला. कार्यशाळेदरम्यान प्रत्येक विद्यार्थ्याने स्वतः साकारलेल्या चित्राबाबत माहिती देत आपले विचार व्यक्त केले. बबल प्रिंट आर्टच्या माध्यमातून बालचित्रकारांनी आपली सृजनशीलता, कल्पनाशक्ती आणि आत्मविश्वास प्रभावीपणे मांडला.
खूप चांगलं होतं, कारण चित्रकला ही सर्वांनाच म्हणजे येत नाही, पण ह्या सेशनमध्ये असं मला कळलं की ह्या चित्रकलेमध्ये वेगवेगळे प्रकार असतात आणि फुग्या पण फुग्या बनवून चित्र काढणं, एनवेलप तयार करणं, बुकमार्क तयार करणं ही एक वेगळी कला आहे. त्याबद्दल मी या सेशनचा खूप आभारी आहे.
मला हा सेशन खूप आवडला, काय की असं नवीन आणि क्रिएटिव्ह शिकायला मिळालं. म्हणजे बबल आर्ट हे माहीतच नव्हतं, त्याबद्दल नॉलेज मिळालं. So thank you. आणि एनवलप करायला मिळालं, म्हणजे शिकलो आम्ही की कसं करायचं, जे माहीत नव्हतं ते शिकवलं सुद्धा आणि आमचे डाऊटसुद्धा क्लिअर केले. Thank you.
खूप चांगलं होतं, कारण चित्रकला ही सर्वांनाच म्हणजे येत नाही, पण ह्या सेशनमध्ये असं मला कळलं की ह्या चित्रकलेमध्ये वेगवेगळे प्रकार असतात आणि फुग्या बन फुग्या बनवून चित्र काढणं, एनवेलप तयार करणं, बुकमार्क तयार करणं ही एक वेगळी कला आहे. त्याबद्दल मी या सेशनचा खूप आभारी आहे.
या गोपुरी आश्रममध्ये आज नवीन भरपूर शिकायला मिळालं, ते आहे बबल आर्ट. आणि मला बबल आर्टमध्ये खूप मजा आली. मी अशा प्रकारे एक एनवलप तयार केलेला आहे. मी त्याच्यावर डिझाईन पण काढणार आणि मला याच्या याच्यावर एकदम आवड झाली आणि मला एकदम हे आवडलं. Thank you.
यावेळी गोपुरी आश्रमाचे संचालक संदीप सावंत, विनायक उर्फ बाळू मेस्त्री, विनायक सापळे, अर्पिता मुंबरकर, दर्शना पाताडे आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारी आणि शिकत खेळत कला अनुभवण्याची संधी देणारी ही कार्यशाळा सर्वांसाठी प्रेरणादायी ठरली. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू.